राज्यातील सर्व शाळा आणि शिक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री त्याचबरोबर राज्याचे शिक्षणमंत्री अशा दोघांनीही सर्व राज्यातील शाळा आणि शिक्षकांसाठी महत्त्वाची घोषणा केलेली आहे आणि आता शाळांची धडक तपासणीसाठी तपासणी पथके तयार करण्याबाबतच्या सूचना दिल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. राज्यातील सामाजिक न्याय विभागाची वसतिगृहे, शाळांमधील स्वच्छता, विद्यार्थ्यांना देण्यात येणारे भोजन याविषयीची पडताळणी करण्यासाठी सामाजिक न्यायमंत्री, सचिव आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अचानक भेट देऊन पाहणी करावी. त्यासाठी विभागात गुणवत्ता नियंत्रण पथक स्थापन करण्यात यावे. विशेष सहाय्याच्या सर्व योजनांचा लाभ 100% थेट बँक खात्यात जमा होईल याची दक्षता घ्यावी, असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. सह्याद्री अतिथीगृह येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सामाजिक न्याय विभागाची आढावा बैठक झाली. यावेळी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, शिक्षणमंत्री दादाजी भुसे, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष तथा माजी खासदार आनंदराव अडसूळ यांच्यासह शासकीय अधिकारी उपस्थित होते. सामाजिक न्याय विभागाच्या अखत्यारीतील वसतिगृहे, शाळा यामध्ये पिण्याचे पाणी, स्वच्छता, राहण्याची व्यवस्था, भोजन आदींची गुणवत्ता कशी आहे याच्या पाहणीसाठी अधिकाऱ्यांनी अचानक भेटी देणे सुरू करावे. भोजनाचा दर्जा मंत्री, सचिव, अधिकाऱ्यांनी तपासावा. विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी तडजोड करण्यात येऊ नये, अशा सूचनाही यावेळी एकनाथ शिंदेंनी दिल्या. विभागाच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून समाजातील दुर्बल, वंचित आणि मागासलेल्या घटकांना मुख्य प्रवाहात आणावे. विभागाच्या योजना स्थानिक पातळीवर सुलभतेने पोहोचवण्यावर भर द्यावा. सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहात असलेल्या विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांमध्ये सुधारणा करून विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या पद्धतीने शिक्षण घेता यावे यासाठी सामाजिक न्याय विभागामार्फत विशेष प्रयत्न करावेत. विभागात गुणवत्ता नियंत्रण पथकांची स्थापना करावी. त्यांच्यामार्फत वसतिगृह, शाळांमधील सुविधांच्या गुणवत्तेची पडताळणी करावी. वसतिगृह, शाळा यामधील सुविधा तसेच तेथील साहित्य, बांधकाम याविषयी तक्रार दाखल करण्यासाठी ॲप विकसित करण्याचे निर्देशही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिले आहेत.